रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आहे शाकंभरी पौर्णिमा, वर्षातली पहिली पौर्णिमा पौष पौर्णिमा. या दिवशी सगळ्यात आधीचा जो उपाय आहे तो इच्छा प्राप्तीचा आहे, जो की मी तुम्हाला आता सांगणार आहे. बघा, इच्छा प्राप्तीसाठी आपल्याला आठ केळी लागणार आहेत. पिवळ्या केळी घ्यायच्या, कच्च्या वगैरे केळी घ्यायच्या नाही, छान पिकलेल्या पिवळ्या केळी घ्यायच्या आहेत. आठ आठ गुळाचे खडे घ्यायचे आहेत एका ताटामध्ये. आपल्या देवघरासमोरच बघायचं आहे, अर्थात देवांची पूजा वगैरे झाली असेलच. सकाळपासनं चार वाजेपर्यंत हा उपाय आपण करू शकतो. तर आठ गुळाचे खडे आणि आठ केळी घ्यायचे आहेत. बघा, आता हे तुम्हाला तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा फोटो असेल तर तिथे तुम्हाला ठेवायचा आहे. आणि बघा, तुम अर्थात माता लक्ष्मी भगवान विष्णूंच्या फोटोला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायच्या. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम तुम्ही तीन वेळा म्हणायचं आहे किंवा मग श्रीसूक्त तुम्ही म्हणायचं आहे. आणि अर्थात देवाजवळचा दिवा धूप चालू असेलच उपाय करण्याआधी, त्याचबरोबर सेवा देखील करायची आहे. आता बघा, तुम्हाला तो नैवेद्य तिथेच ठेवायचा आहे. आता आमच्या घरामध्ये विष्णूचा फोटो नाही आहे तर तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर देखील हा प्रसाद ठेवू शकता. आणि बघा, त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोड्या वेळाने तिथला तिथले चार केळी आणि चार गुळाचे खडे उचलायचे आहेत आणि एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा फुलं सोबत घ्यायचे आहे. हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला गौशाळेमध्ये जायचं आहे किंवा तुमच्या घरी गाय असेल किंवा आजूबाजूला गाय असेल तर तिथे जायचं आहे. गाईला सगळ्यात आधी तुम्हाला तिच्या पायावरती पाणी टाकून तिला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचे आहे. तिच्यामध्ये तेहतीस कोटी देव असतात, त्यामुळे ती चार केळी आणि ते चार गुळाचे खडे गौमातेला खायला घालायचे आहेत. खायला घालत असताना आपल्या मनातली इच्छा तीन वेळा बोलायची आहे. त्याचबरोबर जमलं तर अकरा प्रदक्षिणा गौमातेला घालायच्या आहेत. तर अशी ही गौमातेची सेवा आपल्याला इच्छा प्राप्तीसाठी करायची आहे. दुसरा उपाय असा आहे की जो आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम टिकून राहण्यासाठी असेल तर आपल्याला हा उपाय तुळशीजवळ करायचा आहे. उपाय म्हणजेच काय तर सेवा आहे. तुळशीजवळ तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा उपाय करू शकता. तुळशीजवळ तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीला तुम्हाला बघा आता जल अर्पण करायचं आहे तर ते आपण संध्याकाळी करू शकत नाही, तर चार वाजेपर्यंतच तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला स्वच्छ पाणी एका तांब्यामध्ये भरून घ्यायचं आहे, त्यामध्ये कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे, चिमूटभर हळद घालायची आहे आणि हे असं जल तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीमध्ये तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, धूपदीप लावायचा आहे, हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचे आहे. तिथे बसून तुम्हाला बघा, तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे तुळशीजवळ आपल्याला एक दिवा लावून तुळशीला देखील आपल्याला प्रदक्षिणा अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे.
त्याचबरोबर बघा, आपल्याला उंबऱ्यावरती एक वस्तू जाळायची आहे. तर जाळायची म्हणजे काय आहे, तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी सहा नंतर करायचा आहे. अगदी तुम्ही नऊ वाजेपर्यंत करू शकता. तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा किंवा मग तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता. आता तुम्ही मातीची पणती घ्यायची असले घ्यायची आहे, जुनी असेल तरी देखील चालेल, मात्र स्वच्छ घासून पुसून घ्या. दिवा लावत असताना तुम्ही घराच्या आतमध्ये बसायला हवं, उंबऱ्याच्या आत, घराच्या आतमध्ये, बाहेर बसायचं नाहीये. आतमध्ये बसूनच हा दिवा लावायचा आहे. तुम्ही डाव्या साईडला, उजव्या साईडला देखील कुठल्याही साईडला लावू शकता. फक्त असा लावू नका की तिथे कुणाला त्याचा त्रास होईल. एका साईडला व्यवस्थित तो दिवा उंबऱ्याच्या आतमध्ये तुम्हाला बसून लावायचा आहे. त्यामध्ये तुम्ही शुद्ध गाईचं तूप टाका किंवा तेल टाका. आता त्यामध्ये तुम्हाला ल कापसाची वास असेल तर ती लाल पिवळी करून लावा किंवा मग कलावा लावला तरी कलाव्याची वात लाटली तरी देखील चालेल. आता तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि माता लक्ष्मी तुझं माझ्या घरामध्ये स्वागत आहे, तू माझ्या घरामध्ये कायम निवास कर, अशी विष्णू समवेत तू माझ्या घरामध्ये निवास कर अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला कापराची वडी टाकायची आहे. भीमसेनी असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर साधी कापराची वडी टाकली देखील चालणार आहे. त्याचबरोबर बघा, दिवसभरात आपल्या घरातली नकारात्मकता बाहेर जाण्यासाठी एक उपाय तुम्हाला सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, गंगाजल भरून घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला खडे मीठ टाकायचं आहे आणि पिवळी हळद टाकायची आहे. आता हे जे पाणी आहे ते तुम्हाला तुमच्या उंबऱ्यावरती शिंपडायचं आहे. याने तुमच्या घरातली नकारात्मकता दूर होईल आणि सकारात्मकता तुमच्या घरामध्ये <coughs> प्रवेश करेल. तर त्याचबरोबर बघा, तुम्हाला हे अगदी छोटे छोटे असे उपाय आहेत. त्याचबरोबर एक सेवा अशी आहे की कवड्यांची कवड्या अभिमंत्रित करून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता किंवा व्यवसायाच्या ठिकाणी गल्ल्यामध्ये ठेवू शकता. कवड्या तुम्ही पाच, सात, नऊ, अकरा अशा आणू शकता. पांढऱ्या पिवळ्या ज्या कवड्या असतात तो तुम्ही आणायच्या आहेत. त्या कवड्यांना तुम्हाला पिवळ्या हळदी हळदीने पिवळं करायचं आहे. उजव्या हातामध्ये घेऊन त्यावरती तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकम, एक वेळा ए सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर सोळा वेळा तुम्ही नवार्णव मंत्र, कुबेर मंत्र म्हणून त्या सिद्ध करायच्या आहेत. श्री सुक्तम येत असेल तर ते म्हणा. कवड्या दर पौर्णिमेला सिद्ध करायच्या असतात. एकदा करून ठेवल्या म्हणजे झालं असं चालत नाही, त्या दर पौर्णिमेला सिद्ध कराव्या लागतात. त्यानंतर कवड्यांना कवड्यांना धूप दाखवायचं. तिजोरीमध्ये ठेवायच्या असतील तर त्या लाल कपड्यामध्ये बांधा. पुढच्या पौर्णिमेला त्या बाहेर काढा. परत त्यांना स्वच्छ धुवून घ्या, पिवळ्या हळदीने पिवळ्या करा, परत सेवा करा आणि परत ठेवा. असं तुम्ही करू शकता. याने देखील माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम निवास करते. त्याचबरोबर भगवा पौर्णिमा आहे तर पौर्णिमेचा सत्यनारायण महिलांनो आवर्जून करा. भगवान विष्णूंची सेवा झाली तरच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये निवास करेल. जिथे पतीची सेवा होते तिथेच पत्नी राहते आणि पतीची सेवा झाली तर पत्नी खुश होते. त्यामुळे भगवान विष्णूंना विसरायचं नाही.
तर बघा, असे छोटे छोटे काही उपाय आहेत की जे आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहेत. बघा, नाही एरवी कधी तर तुम्ही ना म्हणजे एरवी तुम्ही तू तेलाचा दिवा तुळशीजवळ लावा, मात्र पौर्णिमा असली तर तुम्ही शुद्ध गायच्या तुपाचा दिवा तुळशीजवळ लागला. अगदी जेवढं तूप तुमच्याकडे टाकणं शक्य होईल तेवढं तूप टाकून तुम्ही दिवा लावा. त्याचबरोबर बघा, तुम्ही आणखी होम करू शकता, छोटासा होम आपल्या घरामध्ये तुम्ही करू शकता, कारण नवरात्राची शाकंभरी नवरात्राची समाप्ती होत आहे. तर होम काय, तुम्ही घरातच गौऱ्या एका छोट्याशा पंतीमध्ये किंवा भांड्यामध्ये जाळायच्या आहेत. तुम्ही त्यामध्ये तुपाच्या आहुत्या, त्याचबरोबर तुम्ही तीळ, तांदूळ, साखर मिक्स करून याच्या आहुत्या देऊ शकता. आणि अशा तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या नावाच्या, माता लक्ष्मीच्या नावाच्या स्वाहाकार करून आहुत्या देऊ शकता. असा छान तुम्ही होम देखील तुमच्या घरामध्ये करू शकता. कर्पूर होम देखील तुम्ही करू शकता. पौर्णिमेला कुलदेवतेची ओटी देखील तुम्ही भरू शकता. त्याचबरोबर श्रीयंत्रावर, कुलदेवतेच्या टाकावर कुंकुमार्चन देखील करू शकता. ह्या सेवा याच पौर्णिमेला नाही तर दर पौर्णिमेला करून बघा. माता लक्ष्मीसाठी आवर्जून खिरेचा नैवेद्य बनवा. त्याचबरोबर रात्री चंद्राला अर्घ्य द्या. चंद्राला अर्घ्य देताना पाण्यामध्ये साखर, पांढरी फुलं, अ पांढऱ्या अक्षदा टाकून चंद्राला अर्घ्य द्या. तुम्हाला याचा खूप चांगला अनुभव येईल. तर बघा, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि करून बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल.